लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते मिळून एकत्रित पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा पहिला टप्पा जो आहे हप्ता मिळण्याचा तो सुरू झालेला आहे. अनेक जिल्ह्यांमधल्या अनेक महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे जमा झाले आहेत, परंतु नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देखील देण्याचं सरकारनं ठरवलंय. नुकतंच सरकारनं असं जाहीर केलंय, कारण येत्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांमुळे या निवडणुकांमध्ये मागच्या निवडणुकांमध्ये महिलांचा म्हणजे लाडक्या बहिणींचा हातभार सरकार येण्यामध्ये खूप मोठा होता, हे सरकारला माहिती आहे. त्यामुळे सरकारनं असा निर्णय घेतलाय की जर समजा निवडणुका झाल्या आणि निवडणुकीनंतर जर पैसे जमा केले तर त्याला खूप उशीर होईल, जानेवारी महिना उजडू शकतो. म्हणून आधीच लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता देऊन त्यांना आनंदित किंवा खुश करण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे आणि लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता झाल्यानंतर लगेचच नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. पण कोणत्या बँकांमध्ये, कोणत्या बँक खात्यांमध्ये हे नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला भेटू शकतो, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला मिळाले का, ई केवायसी संदर्भात नेमकी काय अपडेट आहे, जाणून घेऊ घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आज आपण अशा बातमीबद्दल बोलणार आहोत जी थेट महाराष्ट्रातील लाखो भगिनींच्या आयुष्याला स्पर्श करणारी आहे. मागील काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार, काहींना आले काहींना नाही, नेमकं काय चाललंय असे प्रश्न प्रत्येक घरामध्ये फिरत होते आणि त्याच प्रश्नाची आज खरी उत्तरं सरकारकडून आणि बँकांकडून अधिकृतरित्या समोर येऊ लागलेली आहेत. कालपासून सुरू झालेलं निधी वितरण, ऑक्टोबर महिन्याचं निधी वितरण आणि आज मिळालेल्या मोठ्या अपडेटनुसार महाराष्ट्रातील एक कोटीहून अधिक बहिणींना, लाडक्या बहिणींना थेट डीबीटीद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पहिला आणि दुसरा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळू लागलेले आहेत. ही फक्त एक योजना नाही तर ही लाखो महिलांच्या घरात आर्थिक दिलासा देणारी, दिलासा पोहोचवणारी मोठी सरकारची जबाबदारी आहे. महाराष्ट्रात अनेक कुटुंब आजही आर्थिक अनिश्चिततेमध्ये दिवस काढतात. अशा वेळी लाडकी बहीण योजना म्हणजे फक्त पंधराशे किंवा तीन हजार रुपये नाहीत तर महिन्याला मिळणारी एक आर्थिक सुरक्षा आहे. महिलांच्या हातामध्ये थेट पैसा येतो. घर खर्च, मुलांचं शिक्षण, आरोग्य, किराणा यासाठी या पैशामुळे मदत होत असते. कुटुंबामध्ये आर्थिक समानता वाढीला येते आणि महिलांना निर्णय घेण्याचं धैर्य या आर्थिक लाभातून मिळत असतं आणि म्हणूनच लाखो बहिणी या योजनेची वाट बघत होत्या. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की काहींना तीन हजार रुपये कसे काय आले आणि काहींना खा काहींच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे का आले. तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे येत्या काळामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि निवडणुकाच्या माध्यमातून सरकार महिलांना लवकर पैसे देऊ पाहत आहे, कारण की जर लवकर निधीचं वाटप केलं गेलं तर येत्या निवडणुकीमध्ये नक्कीच सरकारला त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट किंवा पॉझिटिव्ह परिणाम त्याचा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सरकार ऑक्टोबरचा हप्त्याचा पहिला टप्पा तर पूर्ण केला आहेच, परंतु नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये देखील सरकार खूप घाई करत आहे. नोव्हेंबरचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावा यासाठी सरकार सध्या कटिबद्ध असताना आपल्याला बघायला मिळते. कारण जे काही निर्णय आहे तो दोन्ही महिने मिळून तीन हजार रुपये देण्यात येणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे मिळून तीन हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारनं आधीच घेतलेला होता. बँकांचा नवीन डीबीटीचा नियम आलेला आहे. बँकांनी जारी केलेल्या नियमानुसार एका दिवसामध्ये एका खात्यामध्ये जास्तीत जास्त पंधराशे रुपये जमा करता येतात. म्हणूनच आता पैसे कशा प्रकारे मिळतात तर बघा, पहिला ट्रान्सफर तुमचा पंधराशे रुपयाचा होईल, म्हणजे जो की तुमचा ऑक्टोबरचा हप्ता असेल आणि काही तासानंतर म्हणा किंवा पुढच्या दिवशी म्हणा उरलेले पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. म्हणजे हे दोन्ही मिळून तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये मिळून मिळून जातील. मिळालेल्या माहितीनुसार आज पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये पैसे मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. या भागांमध्ये काल ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता, आज नोव्हेंबरचा हप्ता मिळायला देखील सुरुवात झालेली आहे. इथे जिल्ह्यानुसार माहिती सांगतोय जेणेकरून तुमचा संभ्रम पूर्णपणे दूर होईल. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्की बघा. अहमदनगर जिल्हा आहे, अहमदनगरमध्ये शेवगाव असेल, राहुरी तालुका असेल, श्रीरामपूर तालुका असेल, पारनेर असेल, कर्जत असेल, इथे टप्प्यामध्ये वाटप झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर असेल, उमरगा असेल, लोहारा, भूम, वाशी, परंडा या तालुक्यांमध्ये देखील पहिल्या टप्प्यामध्ये वाटप झाले ऑक्टोबरचा हप्ता. त्याचबरोबर कोल्हापूर असेल तर आजरा असेल, करवीर तालुका असेल, कागल असेल, गगनबावडा असेल, चंदगड तालुका असेल. जळगावमध्ये पाहायला गेलं तर एरंडोल असेल, चोपडा असेल, मुक्ताईनगर असेल, जामनेर असेल, चाळीसगाव असेल या तालुक्यांचा यामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर जे आहे ते नंदुरबार जिल्हा, यामध्ये तुमचा जिल्हा येतोय का नक्की बघा. तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या तालुक्याचं नाव येतंय का, कारण की या तालुक्यांमध्ये आणि या जिल्ह्यांमध्ये तीन हजार रुपये म्हणजे ऑक्टोबरचे पंधराशे आणि नोव्हेंबरचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये जमा होत आहेत, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण सरकारनं तसे निर्देश बँकांना दिलेले आहेत. तर पुढचा जो जिल्हा आहे तो नंदुरबार जिल्हा आहे. त्यामध्ये नंदुरबार तालुका, नवापूर तालुका, शहादा असेल, तळोदा तालुका असेल आणि अक्कलकुवा या तालुक्यांचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्हा जर पाहायला गेला तर त्याच्यामध्ये अर्धापूर तालुका असेल, भोकर तालुका असेल, बिलोली तालुका असेल, देगलूर तालुका, धर्माबाद असेल, हदगाव असेल या तालुक्यांमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजे जवळपास पंधराशे आणि पंधराशे असे तीन हजार रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. हे काही जिल्ह्यांची यादी मी तुमच्यासमोर मांडत आहे, तर ह्या यादीमध्ये तुमचा जिल्हा येतोय का हे नक्की बघा. दुसरा आहे परभणी जिल्हा, ज्यामध्ये गंगाखेड असेल, सेलू असेल, पाथरी असेल, जिंतूर तालुका असेल, हे जे तालुके आहेत या तालुक्यांमध्ये निधीचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली असेल, जुन्नर असेल, शिरूर असेल किंवा आंबेगाव असेल या तालुक्यांमध्ये लाडक्या बहिणीचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा दोन्ही मिळून तीन हजार रुपये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि सुरुवात देखील झालेली आहे. बीडमध्ये आष्टी, पाटोदा, गेवराई असेल, केज असेल, माजलगाव असेल या सर्व भागांमध्ये, या सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये ही प्रक्रिया सुरू होत आहे. त्यामुळे तुमचा तालुका यामध्ये आहे का किंवा तुमचा जिल्हा यामध्ये आहे का हे नक्की एकदा पुन्हा एकदा व्हिडिओ बघून तपासून पहा, जेणेकरून तुमचा संभ्रम दूर व्हायला मदत होईल. हे खूप महत्त्वाचं आहे की तुमची एलिजिबिलिटी किंवा कोणाला मिळणार आहे आणि कोणाला नाही मिळणार आहे. म्हणजे जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आहे, केवायसी केल्यानंतर किंवा केवायसीच्या अगोदरचा जे काही हप्ता आहे, एकूण तीन हजार रुपये जे आहेत ते कोणाला मिळतील आणि कोणाला नाही मिळणार हे देखील महत्त्वाचं आहे. तर हे बघा, हे तीन हजार रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील लाडक्या बहिणींनो तर ई केवायसी पूर्ण असणं आवश्यक आहे. नव्वद टक्के महिलांनी ई केवायसी पूर्ण केलेली आहे. ज्यांचं केवायसी पूर्ण नाही त्यांचा हप्ता नक्कीच थांबवला जाणार आहे, नक्कीच तो हप्ता बंद केला जाईल. कारण की मुळातच ई केवायसी सुरू कशासाठी करण्यात आली आहे तर महिलांनी जे काही चुकीच्या पद्धतीने किंवा अपात्र असणाऱ्या महिलांनी पात्र होण्यासाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी चुकीचे डॉक्युमेंट किंवा खोटे डॉक्युमेंट किंवा खोटे अकाउंट काढले गेले तर त्याला आळा घालण्यासाठी आणि योग्य लाभार्थ्यापर्यंत ह्या निधी वितरित व्हावा यासाठीच ई केवायसी सुरू करण्यात आली. म्हणून ई केवायसी जर पूर्ण असेल तर तुम्हाला दोन्ही महिन्याचे हप्ते मिळून जातील. त्यानंतरचा आहे ऑक्टोबरचा हप्ता मिळालेल्या महिलांनाच नोव्हेंबरचा हप्ता मिळणार. ही जी अट आहे ती खूप कठोर अट आहे. म्हणजे ज्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळालाय त्याच महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता जर समजा तुम्हाला मिळाला नाही म्हणजे तुमच्या अर्जामध्ये किंवा तुमच्या अकाउंटमध्ये काहीतरी त्रुटी आहे असं सरकारचं म्हणणं असावं. दहा एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या महिला यामध्ये अपात्र असणार आहेत. सरकारनं सांगितलं आहे की मोठ्या जमीनधारकांना देखील लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर आधार बँक लिंक अपडेट असणं गरजेचं आहे. जन्मतारीख असेल, नाव असेल, हे जर मिसमॅच झालं किंवा चुकीचं झालं तरी देखील तुमचा हप्ता बंद केला जाऊ शकतो, तुम्हाला हप्ता मिळणार नाही. ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे. आता बघा, राज्यातील अनेक भागांमध्ये बहिणींच्या चेहऱ्यावरती हसू दिसायला लागलंय. काहींनी किराणा घेतलाय, काहींनी मुलाच्या फीसाठी पैसे ठेवून दिले आहेत, तर काहींनी घरातल्या लहान गरजा पूर्ण केलेल्या आहेत. तिच्या चेहऱ्यावरचा समाधानाचा जो भाव आहे तोच या योजनेचं खरं यश आहे आणि हीच मजल सरकारनं मारलेली आहे. आणि ह्याच पाऊलमुळे, हे जे काही मोठं पाऊल सरकारनं उचललं, या पावलामुळेच मागच्या निवडणुकीमध्ये सरकारला भरभरून लाडक्या बहिणींनी मतदान दिलं होतं. आणि तेच डोळ्यासमोर ठेवून येत्या काळामध्ये जे काही पंचायतीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका समोर असताना लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्रित पद्धतीने द्यायचा आणि त्यांचं मतदान आपल्या पदरात पाडून घ्यायचं हा सरकारचा थेट उद्देश आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना तुम्ही जर पात्र असाल किंवा तुम्हाला जर ऑक्टोबरचा हप्ता मिळाला असेल आणि नोव्हेंबरचा हप्ता तर नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. परंतु मागे सांगितलेल्या ज्या काही अटी आहेत, तुमचं केवायसी पूर्ण असणं गरजेचं आहे, तुमची शेतीत कमी असणं किंवा तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर तुमचे डॉक्युमेंट अपलोड केले असतील तर ते तुमचं व्यवस्थित असणं गरजेचं आहे. बँकेमध्ये बँकेला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या व्यवस्थित असतील तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित. ठीक आहे. पैसे का अडकतात, पैसे बँकेमध्ये न येण्याचं कारण काय ते पण समजून घ्या. बघा, खातं जर तुमचं बंद असेल, अकाउंट तुमचं बँक अकाउंट जर बंद पडलं असेल किंवा इनॅक्टिव्ह असेल, म्हणजे तुम्ही बऱ्याच दिवसांपासून ते वापरलं नसेल तर देखील तुम्हाला पैसे अडकू शकतात. केवायसी अपडेट केलेली नसेल बँकेमध्ये तर अडकू शकतात. आधार आणि तुमचं जे हे आहे ते मिसमॅच झालेलं असेल किंवा डुप्लिकेट अकाउंट तुम्ही काढलेलं असेल किंवा बँकेचं ब्रँच लेवलला जर काही पेंडिंग काम असेल तुमच्या अकाउंट संदर्भात, काही त्रुटी असेल तर या कारणांमुळे देखील तुमचे पैसे अडकवले जाऊ शकतात. ही कारणं जर तुम्ही दुरुस्त केली, बँकेत जाऊन जर सगळ्या गोष्टी चेक केल्या व्यवस्थित आणि जी गोष्टी नाही आहेत ते व्यवस्थित तुम्ही जर कनेक्ट केल्या तर नक्कीच तुम्हाला पुढचा हप्ता मिळू शकतो. या योजनेसाठी एकूण अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यासाठी तीन हजार सातशे कोटी रुपये रिलीज करण्यात आलेले आहेत. डीबीटी सर्व्हरवर एकाच दिवसामध्ये जवळपास छत्तीस लाख ट्रान्झॅक्शन करणं ही थोडी मोठी प्रक्रिया आहे, म्हणून पैसे जे आहेत ते टप्प्याटप्प्याने दिले जातात. म्हणजे आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे, ह्या पद्धतीने तुम्हाला तिथे पैसे वितरित केले जातात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. महिलांच्या आर्थिक स्थैर्याला हातभार लावणारी, घरातील छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करणारी आणि एका संपूर्ण कुटुंबाला उभारी देणारी. आजच्या अपडेटनुसार पैसे जमा होऊ लागलेले आहेत. काही जिल्ह्यांमध्ये दुसरा हप्ता आज वितरित झालेला आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये देखील ही वितरित होणार आहेत.
ज्या जिल्ह्यांची नावे मी या व्हिडिओमध्ये पूर्वी सांगितले आहेत ते व्यवस्थित एकदा बघून घ्या. केवायसी आणि आधार लिंक सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते नक्की करून घ्या. अजूनही तुमच्या खात्यामध्ये पैसे जर आले नसतील तर काळजी करू नका, त्यावरती काम सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे. सरकारच्या योजना अपडेट्स, लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट्स जर तुम्हाला पाहायचे असतील किंवा ऐकायचे असतील आणि हे स्पष्टपणे जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Lokhit Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा नव्या अपडेटसह नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.